राजुरी येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील यांची विखे पाटील कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल राजुरी ग्रामस्थ युवक यांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चव्हाण विद्यालय राजुरी आणि 11वी 12वीचं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील माध्यमिक विद्यालय या ठिकाणी घेतलं आणि नंतर BJ medical कॉलेजला डॉक्टरांनी पुण्यामध्ये शिक्षण घेतलं. खरं म्हणजे डॉक्टरांना म्हणजे देवाची देणगी आहे की अत्यंत प्रखर अशी त्यांची बुद्धिमत्ता आहे. राजुरीमध्ये सगळ्यात जादा आत्तापर्यंत ज्यांनी मार्क मिळवले असतील ते राजुरीमधले आपले डॉक्टर साहेब आहेत. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे देवाचा त्यांच्यावरती आशीर्वाद आहे. आणि आता त्यावेळेस जी जी काही अवेलेबिलिटी डॉक्टरांकडे होती त्या माध्यमातून त्यांनी ही मार्क मिळवले आणि BMSचं शिक्षण पूर्ण झालं. खरं म्हणजे डॉक्टर MBBSच व्हायला पाहिजे होते आणि ते झाले पण असते, परंतु शेवटी नशिबात पण काही गोष्टी असतात आणि त्याच्यामुळं साधारणतः एक 2 ते 3 नंबरवरून म्हणजे मुलांवरून डॉक्टरांचं MBBSचं शिक्षण त्यांना नाईलाज असतो BMSचं शिक्षण त्या ठिकाणी घ्यावं लागलं. परंतु डॉक्टरांनी त्याच्यामध्ये पण कधी हार मानली नाही आणि ते शिक्षण घेऊन त्यांनी राजुरीमध्येच स्वतःचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय एक सेवा म्हणून सुरू केला.
सेवा आणि त्यांची प्रॅक्टिस इतकी चांगली झाली की मी बोललेला शब्द त्यांनी खोटा ठरवला आणि त्यांचा शब्द खरा ठरवला आणि खरोखर त्याच्यामुळं डॉक्टर खरोखर अभिमानास्पद आहे.
ॲडव्होकेट साहेब बोलले, गोरे साहेब बोलले, त्यांचे सगळं काही त्यांनी सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त डॉक्टर साहेब मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. हे शब्द फार आहे, हे कीर्ती त्यांची महान आहे आणि लोकांनी ते बघितलेलं आहे. माझा अनुभव माझ्या गावकऱ्यांसमोर मी सांगू इच्छितो की मी या गावामध्ये 2003मध्ये जमीन घेतली आणि इथला रहिवासी झालो. तेव्हापासून सोसायटीच्या चक्रा मारून की मला सभासद बनवा, माजी सैनिक, नेव्हीचा ऑफिसर, पण मला प्रक्रिया काही झालं नाही. कोविडचे दिवस आले, कोविड, त्या टायमाला डॉक्टरांशी माझी ओळख झाली. म्हटलं साहेब माझं सभासद का नाही बनत? ते म्हटलं फक्त कागदपत्र घेऊन या. कागदपत्र बघितले, अरे हे तर बनू शकतात. लगेच सभासदासाठी त्यांनी प्रक्रिया केली आणि आज तुमच्यासमोर मी सभासद झालो. त्याच्यानंतर डॉक्टर चेअरमन झाले, सरपंच झाले.
त्याच्यानंतर आता डायरेक्टर त्याच कारखान्यामध्ये, त्या डायरेक्टर तिथं मी शेअर घ्यायसाठी गेलो. 3 वेळेस शेअरवर शेरा यायचा, पण डॉक्टर हे का होतं असं, पण त्यांनी शेअर देखील घेऊन दिले की यांचं सगळं कागद क्लिअर आहे. तर सांगायचं तात्पर्य आहे की माझ्यासाठी करू शकतात तर गावासाठी किती जणांना सभासद बनवलं असेल त्यांनी.
जुन्या आठवण सांगतो, त्यांचा बाप पण मी मित्र होतो लहानपणी, आम्ही दोघं संघच पुढे राहायचो, कायम सांगतो मी. आता डॉक्टर त्यांच्या बापामुळंच हे पुढे गेले असं मला सांगायला अवघड वाटणार नाही. कारण काय आहे, जर बापाने जर पाप केलं ते पोराला फेडावं लागत होतं, बापाने जर पुण्य केलं ते पोराला फायदा होत होता. डॉक्टर सभा असा आहे, काल लग्न होतं गोरेंचं मंगल कार्यालयामध्ये, डॉक्टर आमच्या कुठून गेले, मला कोणतरी म्हणे अरे डॉक्टर संचालक झाला तरी तसंच राहतो अजून बरं का. आम्ही दोन चार जण बसलो होतो तिथं परवा दिवशी, तर डॉक्टरचा स्वभावच असा आहे, त्यांच्या बापाचा स्वभाव असा होता, डॉक्टरचा स्वभाव असा आहे, किती माणूस पुढे गेला काही काही लोक, जर मी सुद्धा काही दिवस राजकारण केलं, मी कडक राहत नव्हतो, लोकांचं उदाहरण देत नाही मी. तसे डॉक्टरचा स्वभाव असा आहे, परत बाप अरे म्हणलं डॉक्टर आहे ना तसंच राहणार आहे, आणि तसा जर माणूस राहतो काय तो टिकतो, राजकारणात पुढे जातो. दुसरं एक सांगतो मी,
आणि डॉक्टर साहेब डायरेक्टर झाले त्याबद्दल आपल्या गावाच्या वतीनं व सर्वांच्या वतीनं, राजुरी सोसायटीच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
डॉक्टर साहेबांबद्दल अनेक वक्ते या ठिकाणी बोलले, परंतु मी दोनच शब्द बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही. तर डॉक्टर साहेबांकडं आत्ताच आपले प्रकाश नानांनी सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्ही दवाखाना कुठे टाकणार आहे, ते मी राजुरीतच टाकणार आहे. तर नाना म्हटले की तिथं पिकतं तिथं विकत नाही, परंतु त्यांनी नानांचा शब्द खोटा ठरवला, हे नानांनी आज जाहीररित्या मान्य केलं. काय?
आणि आम्ही त्यावेळेस मिटिंगला गेलो होतो साहेबांच्या, तर साहेबांचं असं म्हणणं आलं की आपल्या परिसरामध्ये जर आपण ऊस पिकवतो तर या आपल्या ऊसाची सरासरी ही 30 टन आहे एकरी. आणि आता आपण ऊसाचं क्षेत्र वाढवायचं म्हटलं तर जमीन काही वाढत नाही, जमीन आता आहे तेवढीच आहे. त्याच्यानंतर इतर पिकं लोकांचे आता समजा दूध आहे, दुधासाठी चारा, इतर काही द्राक्षे वगैरे, म्हणजे हे पिकं चालूच राहणार आहे. तर आपल्याला
ते आपण उल्लेख केलेला आहे डॉक्टर सोमनाथ गोरे एक सर्वांना लाजवेल असं व्यक्तिमत्व. बहुतेक लोकांनी उल्लेख केला आहे का कोरोना कालावधीमध्ये एक डॉक्टर, एक देवदूत, एक समाजसेवक कसा असावा तर डॉक्टर सोमनाथ गोरे यांच्यासारखा.
बऱ्यापैकी मी बघतोय गेल्या माझ्या 11 वर्षाच्या पोलीस पाटलाच्या लाईफमध्ये तर माणसाला जे पद दिलं जातं त्या पदाचा अर्थ काय, पदाच्या माध्यमातून आपण काय सेवा करायला पाहिजे. सरपंच असेल, उपसरपंच असेल, पोलीस पाटील असेल, संचालक असेल. बऱ्यापैकी सरपंच या शब्दासाठी आपण सर्वांनी मला तरी वाटतं एक दोन नावं प्रकर्षाने खूप वेळेस ऐकली असतील, पोपटराव पवार, भास्करराव पेरे. बाकी गावाला सरपंच नाहीत का? तुम्ही ह्या दोनच लोकांचे व्हिडिओ का बरं बघता वारंवार वारंवार यूट्यूबला? मग त्यावेळेस जाणीव होते का त्या पदाला काय अर्थ आहे आणि त्या पदाच्या माध्यमातून आपण काय सेवा केली पाहिजे. मी 96, 97, 98, 99, 2000पर्यंत ठिबक सिंचनचा व्यवसाय करत असताना त्यावेळेस प्रवरा कारखान्याच्या संचालक पदापैकी इतक्या लोकांना भेटायचो.
संधी मिळाली. कारखाना आणि ऊस, आपण कारखान्याकडे पाहतो एक लाभधारक म्हणून. टेक्नॉलॉजी घेण्यासाठी किती शेतकरी आतापर्यंत कारखान्यावरती गेले? कदाचित ते काम डॉक्टर साहेबांच्या हाताने व्हायचं असेल म्हणून कदाचित ते मागं राहिलं. कारखान्यामध्ये एक ICRची टीम आहे जी फक्त ऊसावरती सेंट्रलची आपल्या कारखान्यावरती आहे. नामदार साहेबांनी आतापर्यंत मला नाही वाटत की एखादी चुकीची डिसिजन घेतली, जसं की डॉक्टरला पण संचालक केलंय, कारण ते चुकतच नाही आहेत. मी माझं म्हणजे प्रत्येक वेळेसचे जे काही माझे मतं आहेत ना त्यांच्या बाबतीतचे, ते एकदम परफेक्ट. काही ना काही करायचं असेल त्याच वेळेस आत्ताचं पूर्ण तुम्ही संचालक मंडळ पहा, कोणीच जुनं नाही आहे, सगळे नवीन आहेत, तरुण आहेत आणि त्यांच्या माध्यमातून काहीतरी जबाबदाऱ्या देऊन आपल्याला ऊसाचं उत्पादन वाढवायचं आहे, कारण आपल्या कारखान्याचं विस्तारीकरण होतं आहे आणि ऊस प्रचंड लागणार आहे. त्याच्यामुळे हे सगळं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्यात माझी जी संस्था आहे फार्म DSS, ती पण ऊसामध्ये मोठं काम करणार आहे, इथंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण ते कळमकर साहेब तुम्हाला मी माझ्या
नुसतं कळलंय कार्यक्रम आहे ते इथं येतील म्हणून फोन करायचं टाळलं. आपण पुढच्या महिन्यात मोठा कार्यक्रम घेणार आहोत. सर्वांना अगदी त्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, परंतु आज कार्यक्रम घ्यायचं एकच निमित्त होतं की गेल्या महिन्या सव्वा महिन्यापूर्वी निवड झाली, जो तो यायचा सत्कार करायचा आहे आणि तो राहून जायचा. आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा म्हणजेच आपला पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना, या कारखान्याचं यावर्षी 75वं वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षात माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला नामदार साहेबांनी आणि विखे कुटुंबांनी संचालक म्हणून काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल साहेबांचे खूप खूप आभार. कालच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची शिर्डी साई संस्थान विश्वस्त जी कमिटी आहे त्याच्या अध्यक्षपदी वर्णी लागली, त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीने आणि राजुरी ममदापूर ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो. यावर्षी जवळजवळ 294 कोटी रुपये खर्च करून आपल्याला कारखान्याचं मॉडिफिकेशन करायचं आहे. या 6 महिन्यामध्ये ज्यावेळेस मॉडिफिकेशन होईल, आता 6-7 लाख गाळप असलेला कारखाना आपला 13 ते 14 लाखावर जाणार आहे. आणि सगळ्याच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेवढा ऊस आपल्या परिसरात पिकत नाही. आपण हुमणीमुळे ऊस येत नाही, इतर अनेक कारणे सांगतो, परंतु जर थोड्या थोड्या गोष्टींचा विचार केला, काही महाभाग एकदा सकाळी मोटर चालू करून दिली की याच्या एका ठोकरीतून पाणी दुसऱ्या ठोकरीत, त्याच्या वावरातून दुसऱ्याच्या वावरात, आणि हा दुपारी डायरेक्ट वाड्याला जाऊन पाहतो पाणी आलं का, तो म्हणतो ठीक आहे, आपली दोन्ही ठोकरी भरले, शेजारच्याचा ऊस भरला. असं जर ऊसाचं उत्पन्न काढीत राहिलं तर एकरी 30 काय त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न निघत. इथे द्राक्ष बागायतदार आहेत, डाळिंब बागायतदार आहेत, पहाटे 4 वाजता उठतात. आमचे मित्र आहे बाबासाहेब भालेराव, पहाटे 4 वाजता उठतात, फवारे मारतात, 7-8 वाजेपर्यंत त्यांचे फवारे पूर्ण होतात. आपण डाळिंबाकडे एवढं बारकाईने लक्ष देतो, द्राक्षाकडे एवढं बारकाईने लक्ष देतो, आपण ऊसाकडे कधी लक्ष दिलंय का बारकाईने? आता आपले बीटी गोरे साहेब बसलेले इथं, ते ॲग्री होण्यापूर्वी त्यांचा ऊस असा कमरा इतका वाढायचा आणि तिथून पुढे वाढ खुंटायची, तिथून पुढं कधीच ऊस वाढला नाही त्यांचा. का बरं नाही वाढला याचं आपण प्रत्येकाने थोडंसं चिंतन केलं पाहिजे. अनेक गोष्टी आहेत, गावात राजकारण करायचं आहे, सगळंच करायचं आहे. 19/10/1999ला प्रकाश नानांनी सांगितलं की मी राजूर गावात दवाखाना सुरू केला. शहरातही संधी होती, नोकरीची संधी होती, परंतु आपण ज्या वाईट परिस्थितीतून डॉक्टर झालो, आपली लायकी नव्हती, आर्थिक म्हणतो मी, त्यावेळेस नव्हती, परंतु परमेश्वराने साथ दिली. बिरोबा महाराज पाठीशी उभे राहिले आणि कमाशका योजनेत काम करून आपण हे पद मिळवलं. तर या आपल्या पदाचा उपयोग आपल्या गावाला, परिसराला झाला पाहिजे. आपल्या ज्ञानाचा उपयोग, पैसे सगळेच कमवतात, भिकारी सुद्धा पैसे कमवतो किंवा इतर व्यवसाय करणारे सुद्धा पैसे कमवतात, पण त्या पैशाला थोडी किंमत असली पाहिजे, त्या पैशामुळे त्या माणसाला किंमत मिळाली पाहिजे. 2004 साली याच ठिकाणी प्रकाश नानाला आठवत असेल, खासदार साहेब आले बाळासाहेब विखे पाटील, आणि त्यांनी सांगितलं की सोमनाथला बोलून घ्या, आणि मला सांगितलं की आता तू MD कर, गुन्हे विद्यालय अहमदनगरचं नाणं, आणि शेवगावची धुरा तू सांभाळायची. मी साहेबांचे पाय धरले, म्हणलं साहेब तुमचे माझ्यावर खूप उपकार आहे, तुमच्यामुळेच मी आज डॉक्टर झालोय.
नाही तर कदाचित तिथंच कुठेतरी पाणी भरीत राहिलो असतो. पण मला माझं गाव सोडायचं नाही आहे, मला माझ्या गावाची सेवा करायची आहे. माणसाला प्रत्येक वेळेस अभिमान स्वतःच्या गावाचा असला पाहिजे. आज 25 25.5 वर्ष झाले मी सामाजिक कार्यात आहे, पण मी कधीही नामदार साहेबाकडे गेलो नाही तर साहेब मला हे पद द्या, आत्ता मला दिलंच पाहिजे. किंवा साहेब जर प्रकाश नानाला पद देत असतील तर मी कधी असं म्हणलो नाही की साहेब नानाला पद देऊ नका, साहेब याला पद देऊ नका, साहेब याला पद द्या. त्यांच्या मनात विचार असतो, तुम्ही कितीही कोई कोई केली तर ज्याला द्यायचं पद त्यालाच देतात. म्हणून काही गोष्टीचं वाईट वाटतं की एखाद्या व्यक्तीचं जर नाव एखाद्या गावातून परिसरातून जाहीर झालं तर आपण तेवढं मनाचा मोठेपणा दाखवलं पाहिजे. 2017 साली आपण मोठेपणा दाखवलं, त्याची परतफेड गावाने केली. 2022मध्ये सोसायटीला ग्रामपंचायतला आपल्याला संधी दिली. 10 ते 15 वर्षापासून संजीवभाऊ असतील, आमचे जालिंदर पठारे पाटील असतील, जालिंदर गोरे पाटील असतील, तंटामुक्तीचं काम हे सगळ्या परिसरामध्ये हे राजुरी गावाचं एक नंबर आहे. आणि तंटामुक्तीचं काम सोपं नाही आहे. जर बांधावर गेलं, खणखणीत बोललं, ज्याने बांध कोरलेला आहे त्याला राग येतो आणि ज्याचा कोरलेला काढून दिला काही दिवसांनी तो आपल्या नावाने कुथतो. इतके भयानक परिस्थितीत आपण 10 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. आजही काही लोक म्हणतात की डॉक्टर बांधावर आले अशा पद्धतीने नाही बोललं पाहिजे. मग कशा पद्धतीने बोललं पाहिजे? गोड गोड बोललं पाहिजे का? आणि उजेडात म्हणायचं काही नाही काही नाही मिटवतो आपण, आणि अंधारात दोघांना बोट लावून द्यायचे आणि यांचे भांडणं 5-5 वर्ष चालू ठेवायचे. हे उद्योग करायचे का? हे उद्योग आपण 10 वर्षात कधीही केले नाही. आपल्याला निवडणुकीत उभं राहण्याचं किंवा निवडणुकीत पडण्याचं कधीच भीती वाटली नाही. करोना काळामध्ये जर मला एका MD आणि माझ्या मित्राने सल्ला दिला त्याप्रमाणे वागलो असतो आणि एक 100-150 पेशंट जर हैरात इकडे पाठवले असते आणि 10-10 हजार रुपयांनी गोळा केले असते तरी माझ्याकडे आज एक 1.25 कोटी रुपये असते. पण ही जी गावाने इज्जत दिली ही 1.25 कोटी खर्च करून मिळणार नाही. माझ्या 1.25 कोटीतले 5-25 लाख रुपये वसूल झाले, ते न मिळालेले पैसे वसूल झाले म्हणतो मी, आणि 90 लाख रुपये एका महिन्यातच वसूल होणार आहे. ते कसं होईल? तो कार्यक्रम झाल्यानंतर मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा येणार आहे आणि तो कार्यक्रम आपण धूमधडाक्यात साजरा करणार आहे. ह्याच्यातला अंदाज 25% 50% लोकांना आला आहे की ते कसे वाचणार आहे पैसे, आणि 100% वाचणार आहे ते. मी न कमावलेले पैसे, माझ्या मनात आलेले पैसे हे फक्त वाचले, नाही कमू द्या ना, 2 रुपये कमी कमू द्या, पण आज गावातला प्रत्येक माणूस, परिसरातला प्रत्येक माणूस एक वेगळ्या नजरेने आपल्याकडे बघतो. आपलं हॉस्पिटल थोडंसं मोडकळीस आलेलं आहे, तर आपण ते बांधकाम चालू करणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. तर त्याचंही तिथं आल्यानंतर थोडंसं वाईट वाटतं काही लोकांना, मलाही वाईट वाटतं, पण थोड्याच दिवसात आपण त्याचं काम चालू करणार आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचा संचालक मी नव्हतो, आणि सतीशांना संचालक होते त्यावेळेस सुद्धा आपण पारगे साहेबांनी किस्सा सांगितलं की जे लोक 7-7, 8-8 वर्षापासून संचालक नव्हते, आपण त्या लोकांना संचालक हे सभासद नव्हते, आपण त्या लोकांना सभासद केलं. आणखी काही असे सभासद होते की त्यांच्या नावापुढं ते आता बोललं नाही पाहिजे ते, पण गावातलं राजकारण आता पोलीस पाटलांनी सांगितलं, आणखी एकाने सांगितलं की गावातलं राजकारण तिथं नाही गेलं पाहिजे, हे पथ्य आपण पाळले. आपण एकदा सत्तेत येऊन बसल्यानंतर हा विरोधी गटाचा आहे म्हणून त्याचं काम केलं नाही असं उदाहरण दाखव. आपण सोसायटीमध्ये 2019ला फोडाफोडी करून का होईना पण चेअरमन झालो, पण तरी आपण प्रामाणिकपणेच काम केलं, खंबीरपणेच काम केलं. प्रकरण होत असेल तर सांगितलं, नसलं होत असेल तर नाही म्हणून सांगितलं, अगदी खणखणीतपणे. विरोधक जरी असला तरी सभासद केले आणि आपल्या लोकांना तर संधीच दिली, त्यांना तर सभासद केलंच आपण, कर्ज प्रकरणही केले. आजही सोसायटीमध्ये मी माझा कोणताही चेअरमन तिथं जाऊन असं विचारित नाही की कोणी कोणी किती किती कागद आणून दिले आज आणि त्याचं प्रकरण करायचं का नाही आणि त्याला संचालक हे सभासद करायचं का नाही, अजिबात नाही. ज्याचे कागदपत्र क्लिअर आहे तो सभासद होणार, तो त्याचा लाभार्थी होणार. सोसायटी झाल्यानंतर ग्रामपंचायतकडे आपण वळालो. आपली एकच भूमिका होती की प्रत्येक गोष्ट जी करायची ती प्रामाणिकपणे करायची, कोणाला पटो आता नाही पटो. राजकारण करायचं म्हणजे आता काय मला झेडपी सदस्य व्हायचं, झेडपी अध्यक्ष व्हायचं, त्याच्यानंतर फार मोठं पद मिळवायचं, काही नाही. ज्याच्या प्रारब्धात जेवढंही त्याला तेवढंच मिळतं. ज्याचं त्याचं काम ज्याने प्रामाणिकपणेच केलं पाहिजे. 2.5 वर्ष जर मी उपसरपंच राहिलो असेल तर 2.5 वर्षानंतर अजून कोणाला तरी संधी उपसरपंच पदाची दिली पाहिजे. म्हणजे ओळखून घ्या तुम्ही, प्रत्येकाला काहीतरी काम करण्याची संधी दिली पाहिजे. सोसायटीमध्ये दरवर्षी चेअरमन निवड होते, व्हाईस चेअरमन निवड होते. आपले स्वपनराव एकदा माझ्याकडे आले, मला म्हणे डॉक्टर साहेब मी 13 वेळा व्हाईस चेअरमन झालो म्हणे, आता मला व्हाईस चेअरमन नका करू म्हणे. म्हणलं बरोबर तुम्हाला आता चेअरमन करू म्हणलं. तर प्रत्येक कार्यकर्त्याला सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल तरी त्याला काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. परमेश्वराने मला संधी दिली. आता तुमच्या सर्वांसमक्ष सांगतो, राजकारणात येण्याचं कोणतंही प्रयोजन नव्हतं, राजकारणात येण्याचं काही कारण नव्हतं. माझ्या ओपीडीतून मलाच वेळ मिळत नाही. आपण तत्कालीन पदाधिकाऱ्यांना एकदा नव्हे, दोन बाबा दोनदा नव्हे, 50 वेळा सांगितलं की जे चुकतं ते सुधरून घ्या, जिथे जिथे चुकतं, जिथे जिथे संधी आहे तिथे सुधरून घ्या, गरिबांना मदत करा. पण तुम्ही गटातटाच्या राजकारणात गावाचंच वाटोळ करायचं काम चालवलं होतं. आज गावाची परिस्थिती अशी झाली होती, 15 वर्ष आपल्या गावाकडे कोणी ढुंकून सुद्धा पाहत नव्हतं. साधं एज्युकेशन सोसायटीचे 2 संचालक द्यायचे होते, एक गोविंद नाना जवरेला दिलं आणि एक शब्बीर नाना पटेलला दिलं.
पण राजुरीमध्ये एकही संचालक दिले, हे त्या एज्युकेशन सोसायटीचं सुद्धा संचालक दिला नाही. इतरही परिस्थिती आहे. का बरं अशी परिस्थिती झाली? आपण पदभार स्वीकारल्यानंतर त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपण गटातटाचा कधीच विचार केला नाही, कोणाचाच नाही केला, विरोधी गटाचा नाही केला. आपल्या गटात कोण कोण विरोधी वागतो तुम्हाला वाटतं आम्हाला कळत नाही का? पण चला, माणूस आहे, चुकतोय, आज चुकला तो उद्या सुधरल, त्याला त्याची चूक कळल, तो परवा जागेवर येणार आहे, पुन्हा आपल्या जवळच येणार आहे. आपण कधीही गटातल्या माणसाला किंवा विरोधी माणसालाही कधी लांब लोटलं नाही, तो आपला स्वभाव नाही. पण हा जो चुकतो त्याला त्याची चुकीची जाणीव करून दिली पाहिजे. नाही तर मग प्रकाश नानासारखं गोड गोड बोलायचं, तू माझाच, तिकडचा माझाच, अलीकडचा माझाच, कोणालाच दुखवायचं नाही. शापडतात ना लोक, लोक शापडतात का नाही? आज मी ठामपणे भूमिका घेऊन सांगतो तुम्हाला, जर राजुरी गावात कोणी चुकीचं करत असेल त्याला आपण पाठीशी घालणार नाही. कोणी गुंडागर्दी करीत असेल त्याला आपण पाठीशी घालणार नाही. कोणी गावात माज महिना करीत असेल, स्पष्ट शब्दात सांगतो, त्याला पाठीशी घालणार नाही. आपण राजकारण करतो, आपल्याला परमेश्वराने संधी दिली, दिली एवढी भरपूर झाली, याच्या पुढे संधी मिळाली नाही तरी हरकत नाही, पण कोणत्याही चुकीच्या माणसाला आपण पाठीशी घालणार नाही. हा आपला स्वभाव म्हणून आपल्याला गाव उचलून धरतो. प्रत्येक वेळी ग्रामपंचायत इलेक्शनला सुद्धा लोक मला म्हणले होते, तुम्ही फार स्पष्ट बोलता, तुम्ही आता ग्रामपंचायतला निवडून येणार नाही. म्हणलं त्याच्या वाचून खोळंबा नाही, आज जरी पडलो तरी चालेल, माझा माझा दवाखाना मी नीट सांभाळेल. ग्रामपंचायतमध्ये गेलंच पाहिजे, सोसायटीमध्ये गेलंच पाहिजे, आपल्यापाशी काही खोळंबा नाही. हे राड गाडगं हे चालूच राहणार आहे, हे घनचक्कर आहे. एक माणूस पुढे सरकला का दुसरा तिथं येणार आहे, कोणीच परमनंट नाही इथं. पण जोपर्यंत त्या पदावर आहे त्या पदाला, त्या खुर्चीला न्याय दिला पाहिजे. ही प्रकाश नानाला मी नाव घेतलं, म्हणलं तुम्ही नानाकडे पाहू नका बरं का, गोड गोड बोलून म्हणजे 90% पुढे असेच करतात. जर एखादं भांडण असलं तिथं जर गेले ना, याची बाजू ऐकून घेतात, त्याची बाजू ऐकून घेतात, तुझं बरोबर आहे, तुझं बरोबर आहे, दोघांना पेट तर ठेवतात. हे आपण 10 वर्षात कधी केलं नाही, इथून पुढे कधी करणार नाही. ज्याला जे समजायचं ते समजा, पण राजकारणासाठी आणि गटातटासाठी आपण चुकीचं कधीच वागत नाही. आज आपण प्रत्येकाला संधी उपलब्ध करून दिली म्हणून परमेश्वराने आपल्याला संधी उपलब्ध करून दिली. सर्वांचे आभार मानतो. आणि मी मगाशी जो म्हणजे स्पष्टपणे म्हटलो, आता साहेबांनी सांगितलं मला की 5.5 लाख टन ऊस आज जर आपल्या परिसरात संजीवानी सांगितलं पिकत असेल तर 11 लाख टन करायला आपल्याला वेळ लागणार नाही. कसा नाही लागणार? आपण डाळिंबाकडे लक्ष देतो, द्राक्षाकडे लक्ष देतो, फवारे मारतो, सगळं करतो, तसं ऊसाकडे थोडं लक्ष द्या. तुम्हाला जर 4 एकर क्षेत्र आहे, तुम्हाला 1-1.5 एकर बाग लावायची लावा, 1-1.5 एकर ऊस ठेवा, 1-1.5 एकर बाकीचं पीक ठेवा. पण प्रत्येक शेतकऱ्यांनी कारखाना ही आपली कामधेनू आहे. कारखान्यावरच एज्युकेशन संस्था उभी राहिली, एवढं मोठं साम्राज्य उभे राहिलं, त्याचा बेस हा कारखाना आहे. हा कारखाना आपल्या प्रत्येकाचा आहे, सभासदाचा आहे, शेअर होल्डरचा आहे, प्रत्येक ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा आहे. तर माझ्या आपल्या प्रत्येकाला विनंती आहे की ऊसाची लागवड करावी, त्याच्याकडे बालपणापासून लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त उत्पन्न वाढवावं. आता आमची प्रत्येकाची संचालकाची नेमणूक होणार आहे, प्रत्येक एरियामध्ये आम्हाला ऊस गोळा करायला जावं लागणार आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल का डॉक्टरचा दवाखाना थोडा चांगला चालावा तर तुम्हीच थोडा ऊस लावा, त्या ऊसाचं उत्पन्न वाढवा. म्हणजे मला काय दादा जास्त फिरून देणार नाही बाहेर, दवाखान्यासाठी वेळ देता येईल. नानांनी मग अशी शंका मांडली किंवा आता एवढे पद मिळाल्यानंतर एक एक पद कमी करणार, तुम्हाला अंदाज आला 2.5 वर्षाचा, एक एक पद आपण कमीच करणार आहे. पण त्याच्यानंतरही आता थोडं मिटिंगासाठी थोडं बाहेर जावं लागतं, कारखान्याचं काही व्यतिरिक्त बाकी इतर ठिकाणी जाण्याचं काही कारण नाही, आपण जातही नाही काम सोडून. दवाखाना हे आपलं प्राथमिक आहे, त्याच्या माध्यमातूनच आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळालेली आहे असं मी मानतो. तीच आपली जसं कारखाना आपली जननी सगळ्यांची, तसं माझा दवाखाना ही माझी जननी आहे आणि त्याकडे लक्ष देणे हे माझं कर्तव्य आहे, कारण तिथूनच आरोग्याची सुविधा चालू होते. आज परिसरामध्ये आरोग्याची परिस्थिती बघा, 70 रुपये फी कोणाचीच नाही. आपण जर दवाखाना बंद केला तर आपल्या गावात सुद्धा 100-150 रुपये फी होईल, किंवा सलाईन 150 रुपयात आज 40 गावात कोणी लावित नाही. आपण जर दवाखान्याकडे दुर्लक्ष केलं तर 200-300 रुपये सलाईन राजुरीत व्हायला वेळ लागणार नाही. आपलं प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष आहे. पैसा प्रत्येकाकडे आहे आज, पण तरी काही लोक गरीब आहेत, काही हाताने गरीब झालेले आहे व्यसनापायी, पण तरी पण गरिबांची नाही सगळ्यांचीच सुखसुविधा व्हावी या दृष्टीने आपण नेहमी प्रयत्न करतो. आपण सर्व माझ्या मागे खंबीरपणे उभे आहात, इथून पुढे उभे राहणार आहात. म्हणजे मी मोठमोठ्या निवडणुकीला उभे राहणार आहे म्हणून तुम्ही माझ्या मागे उभे राहणार असं नाही, पण एक माणूस म्हणून तुम्ही सर्वांनी मला जो आजपर्यंत सपोर्ट दिला, खंबीरपणे उभे राहिले, इथून पुढे असंच उभं राहावं. आणि काही चुकत असेल तर जसं मी खणखणीत बोलतो तसं तुम्ही मला खणखणीतच बोललं पाहिजे, तरच आपल्या एकमेकातला संवाद सुधारेल. आणि या प्रत्येक पदाला आपण आजपर्यंत न्याय दिला, प्रामाणिकपणे सेवा केली, तर कारखान्याचा संचालक म्हणून या पदाला आपण योग्य न्याय देऊ. आणि जे जे करता येईल, BT गोरे साहेबांनी सांगितलं की आपल्या कारखान्यामध्ये विशिष्ट जे आहे ते तंत्रज्ञान ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचेल. आणि महिन्याच्या 1 तारखेला आपण राजराजेश्वरी माता मंदिराच्या शेजारी जसं शेतकऱ्यांचं राजुरी विकास मंचाच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याची मिटिंग घेत होतो आणि त्यातून आपल्याकडे आपल्या बागा फुलल्या, त्यातून आपला शेतकरी सदन झाला. तसंच ऊसाच्या संदर्भातही आपण तीच प्रक्रिया राबवू आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि अल्पोपहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी नम्र विनंती करतो. आणि.
प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी.